शेतकरी मित्रांनो, तुम्ही लाईव्हमध्ये आज बघितलेला आहात, सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात आणि जे लाईव्हमध्ये आपण बघितलेलं आहे की क्वचित सोलापूर मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो आज 2200, 2250 रुपये आणि 2300 रुपयेपर्यंत असे क्वचित बाजारभाव आज गेलेले होते. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये विशेष म्हणजे बांगलादेश कांदा निर्यातीची अपडेट काय आहे, नेमकं बांगलादेश कांदा निर्यात कधीपासून होणार आहे आणि दुसरी गोष्ट जे साऊथचे मार्केट आहेत म्हणजे दक्षिणेकडील जे मार्केट आहेत आंध्र प्रदेश, कर्नाटक, हैदराबाद किंवा बँगलोर, यशवंतपूर, म्हैसूर या मार्केटमध्ये आपला जो महाराष्ट्राचा कांदा गेलेला आहे तिथल्या बाजारभावाची परिस्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे विशेष करून बीड, नाशिक, सोलापूर अशा या मार्केटमधून जो कांदा ट्रान्सफर झालेला आहे म्हणजे दक्षिणमध्ये साऊथमध्ये कांदा गेलेला आहे, तर आपल्या महाराष्ट्र कांद्याला बाजारभाव काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडेल अशी विनंती करतो, आत्ताच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि निर्यातीची बातमी कुठंपर्यंत चालू आहे, कोणी म्हणते 15 ऑगस्ट च्या अगोदर येईल किंवा कोणी म्हणते 15 ऑगस्टच्या नंतरनं निर्यातीला सुरुवात होईल. मला पण वाटतं आहे 15 ऑगस्टच्या नंतरनं दाट शक्यता आहे की कांदा निर्यातीला भारत देशाकडून कांदा निर्यात व्हायला सुरुवात होईल. पण जोपर्यंत बांगलादेश सरकार IP confirm करणार नाही तोपर्यंत, आयात त्यांच्याकडे कन्फर्म होणार नाही तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, IP जोपर्यंत बांगलादेश कन्फर्म करणार नाही म्हणजे इनपुट परमिट, जोपर्यंत इनपुट परमिट कन्फर्म होणार नाही तोपर्यंत निर्यात होणार नाही. तर बघूया. तर विशेष माहिती शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला असं येणार आहे की दक्षिणेकडील सुरुवातीला आपण दक्षिणेकडील कांदा बाजारभावाची स्थिती, आवक काय आहे, किती कांदा तिथं नवीन मार्केटमध्ये येत आहे त्याची माहिती घेऊया. नंतर कांदा निर्यातीची बातमी अपडेट काय आलेली आहे ते आपल्याला देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दक्षिणेकडील म्हणजेच साऊथ इंडियाकडील आंध्र प्रदेश, कर्नाटक, हैदराबाद, बँगलोर, यशवंतपूर, म्हैसूर या मार्केटमध्ये सध्या नवीन कांदा भरपूर प्रमाणात गाजत आहे. तिथं भरपूर प्रमाणात कांदा हा लोकल मार्केटमध्ये त्यांच्या स्थानिक जो पीक झालेला आहे तो या महिन्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबरच्या अर्धा महिन्यापर्यंत म्हणजे हा ऑगस्ट पूर्ण महिना आणि सप्टेंबरचा अर्धा महिना हा नवीन कांदा तिथल्या स्थानिक बाजारपेठमध्ये आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या बाजारपेठमध्ये त्यांच्या स्थानिक पेठेत भरपूर कांदा हा स्टॉक राहणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, जो इथून कांदा महाराष्ट्राचा कांदा जो जातो, सोलापूर असेल आणि बाकी हा पण कांदा जातो आहे, नाशिक बीडकडचा पण कांदा तिकडे जातो, तिथल्या साऊथकडचा जो कांदा, तिथला लोकल कांदा जो आहे तिथे 1200पासून 1400 1500पर्यंत तिथल्या लोकल कांद्याची ही बाजार भाव आहे. आणि मार्केटमध्ये आपला जो कांदा इकडून गेलेला आहे महाराष्ट्राकडून साऊथमध्ये, तर आपल्या कांद्याला तिथल्या कांद्यापेक्षा हा 150 रुपये जवळपास बाजारभाव हा जास्त दिसून आलेला आहे. म्हणजे टॉप मारलेला आहे आपला कांदा. 1700, 1800, 1850 रुपयेपर्यंत आपल्या कांद्याला बाजारभाव तिथं, म्हणजे नाशिक, सोलापूर, बीड इथला कांदा जो तिथं मार्केटमध्ये गेलेला आहे, अशा कांद्याला 100 ते 150 रुपयेपर्यंतचा टॉप कांदा मारलेला आहे, असा बाजारभाव दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बांगलादेशबद्दल बोलूया. बांगलादेशची जी आयात आहे ते कधी नेमकं होणार आहे अजून पण विषय समोर आलेला नाही आहे. या विषयामुळे आज आवक परत सोलापूर मार्केटमध्ये आवक फक्त 55 गाड्यांची आवक आपल्याला दिसून आलेली आहे. पूर्ण मार्केटमध्ये, सोलापूर मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, पूर्ण मार्केटमध्ये जो बांगलादेशचा विषय आहे त्याच्यामुळं मार्केट गरम आहे. आज होईल, उद्या होईल, कधी निर्यात होणार आहे याची कन्फर्म माहिती अजून आलेली नाही आहे. तर IPवर डिपेंड आहे. इनपुट परमिट जोपर्यंत बांगलादेश देणार नाही तोपर्यंत निर्यात हे होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आणि भारताकडून कांदा आयातीची बातमी अजून तरी स्पष्ट झालेली नाही आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी हे स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करत आहे की बांगलादेश कांदा परमिट देईल तेव्हाच निर्यात होण्याची शक्यता आहे आणि निर्यात मला वाटतं 15 ऑगस्टच्या नंतरनं होण्याची शक्यता आहे. कारण आपला भारत देश स्वातंत्र्याचं जे फेस्टिवल आहे 15 ऑगस्टला पूर्ण बॉर्डर म्हणजे रस्ते असतील किंवा वाहनं असतील ते क्लोज करण्यात येणार आहेत. पूर्ण बाँड्री सील करण्यात येणार आहे. एक दिवस पूर्ण बॉर्डर बंद राहणार आहे. म्हणून 15 ऑगस्टच्या नंतरनं अशी शक्यता वाटत आहे. बरं, परवा एका व्हिडिओला कमेंट आलं होतं आपल्या की आपला अजून जो चाळीत ठेवलेला कांदा आहे 50 ते 60% कांदा शिल्लक आहे असं कमेंट आलं होतं. तर तुम्ही परत या व्हिडिओला कमेंट करून सांगू शकता की किती कांदा आपल्याकडं शिल्लक आहे. महेंद्र चौधरी सांगत होते की पिंपळगाव येथे एक कमेंट आलं होतं महेंद्र चौधरी यांचा, पिंपळगाव येथे 12 ते लास्ट लई घासून 17 रुपयेपर्यंत तिथं बाजारभाव गेला होता पिंपळगाव येथे, असं महेंद्र चौधरी सांगत आहेत. आणि दिलीप सवई गंगापूर येथून त्यांनी पण कमेंट केले होते की 1400 ते 1500 रुपयेपर्यंत त्यांच्या गंगापूर येथे मार्केटमध्ये बाजारभाव दिसून आला होता. पुढं मंगेश मोरे अकोला येथून कमेंट केले होते की 11 ते 12.5 रुपयेपर्यंत त्यांच्या मार्केटमध्ये बाजारभाव दिसला होता. तर एकूण एक सांगायचं तात्पर्य असं आहे शेतकरी मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपल्याला इतर मार्केटपेक्षा 2 रुपये, 2.25 रुपये, 2.5 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून येतो आहे मागच्या 2 ते 3 दिवसापासून, बरोबर. ज्यांना अनुभव आहे त्यांनी कमेंट करून सांगू शकता की इतर मार्केटपेक्षा आपला सोलापूर मार्केट बाजारभाव इतर मार्केटपेक्षा 2 ते 2.5 रुपयेपर्यंत जास्त पण सांगत नाही, जे आहे ते सांगतो आहे, आपल्याला दिसून येत आहे. बाकी सोलापूर मार्केटमध्ये कमेंट आला होता DK9911 आणि कुमार जिमल यांचा पण कमेंट येत असतो की पांढरा कांदा काय बाजारभाव आहे. तर पांढरा कांदा दिसलेला नाही आहे, पांढरा कांदा अजून आलेला नाही आहे. जसं येईल तशी माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत बांगलादेशबद्दल निर्यातीबद्दल कोणताही अपडेट समोर आलेला नाही आहे. 14 ऑगस्टपर्यंत पक्की माहिती येईल. 15 ऑगस्टला तर बॉर्डर बंद राहणार आहे, तिथं पण चान्स नाही आहे. पण 16 ऑगस्टपर्यंत निर्यात होईल अशी बातमी समोर येण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी व्हिडिओ आज लाईव्ह व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी सकाळचा 10 वाजताचा आजचा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. सुरुवातीला बाजारभाव आपल्याला चांगला दिसला होता, म्हणजे आज हायेस्ट क्वचित बाजारभाव हे 2300 रुपयेपर्यंत गेलेले दिसलेले आहेत आणि 18 रुपयाच्या पुढे म्हणजे 21 रुपयेपर्यंत एक नंबर सरासरी बाजारभाव गेलेला आहे एक नंबरचा टॉप कांदा. आणि जो सुपर VIP कांदा आहे तो 23 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ इथंच संपूया. व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि जे नवीन व्हिडिओ बघत असतील शेतकरी मित्रांनो त्यांच्यासाठी विनंती आहे, व्हिडिओला हाईप करा, लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.